शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये टरबूज लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. एकंदरीत देशाचा विचार केला असता तर उत्तर भारतातील मैदानी भागात टरबूजाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते व ती फेब्रुवारी महिन्यात केली जाते, कारण नदीच्या काठावर देखील लागवड करतात व ती लागवड नोव्हेंबर ते मार्चपर्यंत करतात. तर आपण टरबूजाच्या मार्केट दराचा विचार केला तर कधी टरबूजाला चांगला भाव मिळतो तर कधी शेतकऱ्यांना बेभाव आपला टरबूज विक्री करावा लागतो. तर या पद्धतीने जर आपण विचार केला तर टरबूजपासून सुरू करा प्रक्रिया उद्योग, हे पदार्थ बनवून मिळेल भरघोस नफा. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता या व्यवसायाबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. या व्यवसायापासून मिळतो भरघोस नफा. परिणामी अशा वेळी शेतकऱ्यांना टरबूज प्रक्रिया उद्योगाचा म्हणजे फूड प्रोसेसिंग मार्ग पर्याय स्वीकारणे गरजेचे आहे. किंवा मग दरवर्षी टरबूज लागवड करणारे शेतकरी टरबूज प्रक्रिया उद्योगात उतरू शकतात. तर टरबूजाला उन्हाळभर पाणी भरूनही शेतकऱ्यांना योग्य भाव न मिळाल्यास मोठ्या प्रमाणात आर्थिक झटका बसतो. अर्थात टरबूज बाजारामध्ये विकून पैसा मिळतो, परंतु टरबूजापासून इतर प्रक्रियायुक्त पदार्थ बनवता येतात व ते विकून भरघोस नफा मिळता येणे शक्य आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण टरबूजापासून कोणती प्रक्रिया पदार्थ तयार करता येऊ शकतात अशा या माहितीबाबत आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपण पाहणार आहोत आता ही कोणते पदार्थ आहेत ते टरबूजापासून बनणार आहेत. तर हे व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू शकतो तर आपल्या खेड्या भागातनी, शहरी भागातनी. तर चला पाहूया आपण कोणते पदार्थ. आता टरबूजापासून आईस्क्रीम. आईस्क्रीम हे सध्या उन्हाळा सुरू असल्यामुळे आणि टरबूज जास्त करून उन्हाळ्यात बाजारपेठेत दाखल होतो, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कुल्फी किंवा आईस्क्रीम खायला सर्वांनाच आवडते. त्यामुळे कुल्फी किंवा आईस्क्रीममध्ये टरबूजाचा प्रभावी वापर करता येतो. तुम्ही टरबूजापासून आईस्क्रीम आणि कुल्फी फ्रूट प्रोसेसिंग बनवणे शिकला तर तुम्हाला चांगला नफा मिळवता येऊ शकतो. या टरबूजापासून बनवलेले आईस्क्रीमला वेगवेगळ्या प्रकारच्या आईस्क्रीम कंपन्या खरेदी करतात. त्या व्यवसायाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगला नफा मिळवता येऊ शकतो. तर टरबूजाच्या सालीपासून बनते टुटी फ्रुटी. प्रत्येकजण टरबूज खाऊन झाले की त्याचे साल फेकून देतात, तर मात्र या टरबूजाच्या सालीपासून टुटी फ्रुटी बनवता येते. तर ही टरबुजापासून बनवलेली टुटी फ्रुटी बाजारात दुकानदारांना विकून चांगला नफा कमवू शकतात. तर टरबुजाची चटणी देखील करता येते. या चटणीला बाजारभावात नेहमी चांगली मागणी असते. सौंदर्य उत्पादनामध्ये टरबुजाचा उपयोग प्रत्येकजण त्वचेची निगा राखण्यासाठी जगणूक झालेली आहे. त्वचेची निगा राखण्यासाठी टरबुजामध्ये अनेक प्रक्रियेचे जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट असतात. त्यामधून तुमची त्वचा सूर्याच्या अतिनील किरणापासून वाचून निरोगी ठेवतात. टरबुजाचा वापर करून तुम्ही फेसवॉश देखील बनवू शकतात. लेमनसारख्या मोठ्या कंपन्या देखील टरबूज वापरून सौंदर्य उत्पादने बनवत असतात. टरबुजाचा वापर करून सौंदर्य उत्पादन तयार करून या कंपन्यांना विकू शकतात व चांगला नफा मिळवू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, या टरबुजापासून असे वेगवेगळे अनेक पदार्थ बनतात. तर फ्रूट प्रोसेसिंग हे व्यवसाय अतिशय चांगला आहे. तर याबद्दलची माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. तर मित्रांनो, धन्यवाद.